मेष राशी 2024 संकट एकाहून एक मोठी मोठ्यात मोठी येत होती, पण आता तेच दिवस पलटणार. 2025मध्ये येणार आहेत सर्व सुखाचे दिवस. 2024च्या संकटांनी भरलेल्या काळानंतर 2025 मेष राशीच्या व्यक्तींना आनंददायक आणि यशस्वी काळ देणार आहे. 2024मधील आव्हानांचा सामना केल्यानंतर 2025मधील आयुष्य सुधारेल. तुमचे गृहस्थिती सुधारेल आणि तुमचा नवीन आयुष्य उंचीवर नेईल. ग्रहांच्या प्रतिकूल स्थितीमुळे आर्थिक, मानसिक, करिअर, नातेसंबंध आणि आरोग्याच्या बाबतीत ताण जाणवला असेल. 2024 हे वर्ष मेष राशीसाठी संघर्षमय राहिले आहे. शनी, राहू आणि गुरु या ग्रहांच्या असमतोल प्रभावामुळे अनेक क्षेत्रात आव्हाने निर्माण झाली होती. परंतु 2025मध्ये तुम्ही नवीन आशा, यश आणि समाधानाचे दिवस अनुभवणार आहात. 2024च्या संकटांचा कालखंड. 2024मधील शनी, राहू आणि गुरुच्या अशुभ प्रभावामुळे तुम्हाला विविध प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. 1. आर्थिक समस्या. 2024मध्ये आर्थिक आघाडीवर अनपेक्षित खर्च, नुकसान आणि अस्थिरता जाणवली असेल. जुने कर्ज फेडण्याचा ताण वाढला असेल. गुंतवणूक केल्यास अपेक्षित परतावा न मिळाल्याने नुकसान झाले असेल. काही लोकांना नवीन उत्पन्नाचे स्रोत शोधणे कठीण गेले असेल. नातेसंबंधातील तणाव, कौटुंबिक वादामुळे मानसिक अशांती जाणवली. जोडीदार किंवा प्रिय व्यक्तींची गैरसमज आणि वाद वाढलेच असतील. मित्रपरिवाराशी संपर्क कमी झाला असेल, ज्यामुळे एकाकी वाटले असेल. करिअरमधील संघर्ष, कार्यस्थळी अपेक्षित झाली नसेल. सहकाऱ्यांकडून विरोध किंवा तुमच्या कामाचे श्रेय इतरांकडे गेले असेल. व्यवसाय करणाऱ्यांना नफा कमी झाला असेल किंवा प्रकल्पांमध्ये अडथळे आले असतील. आरोग्याच्या समस्या, मानसिक तणाव, अस्वस्थता किंवा थकवा जाणवला असेल. आहार किंवा व्यायामाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आरोग्य बिघडले असेल. निद्रानाश किंवा डोकेदुखी त्रास वाढले असतील. वैयक्तिक विकासात अडथळे, आत्मविश्वास कमी झाला असेल, ज्यामुळे निर्णय घेणे कठीण गेले असेल. नवीन कौशल्य शिकण्याची वेळ किंवा ऊर्जा मिळाली नसेल. 2025च्या सुखदायक काळाची सुरुवात. 2025मध्ये गृहस्थिती तुम्हाला अनुकूल होईल. मंगळ, गुरु आणि शुक्र यांच्या सकारात्मक प्रभावामुळे प्रत्येक क्षेत्रात प्रगती होणार आहे. 1. आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी. 2025मध्ये आर्थिक स्थिती लक्षणीय सुधारेल. आर्थिक स्रोत वाढतील. व्यवसायातून चांगला नफा मिळेल. जुने कर्ज फेडून आर्थिक स्थिरता मिळेल. खर्चावर नियंत्रण येईल आणि बचतीची सवय लागेल. गुंतवणूक यशस्वी ठरेल. शेअर्स, प्रॉपर्टी किंवा इतर गुंतवणुकीत चांगले परतावे मिळतील. मोठ्या आर्थिक निर्णयापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. अनावश्यक खर्च टाळावा.
2. करिअरमधील यश. करिअरच्या आघाडीवर 2025 तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन येईल. नोकरीबद्दल चांगले पर्याय मिळतील. मेहनतीचे फळ मिळेल. प्रमोशन आणि नवीन जबाबदाऱ्या मिळतील. व्यवसायात विस्तार होण्यावर नवीन प्रकल्प हाती घेतल्यास व्यवसाय वाढेल. काहींना विदेशात काम करण्याची किंवा व्यवसाय विस्ताराची संधी मिळेल. तुमच्या कष्टावर विश्वास ठेवा आणि नवीन संधी मिळाल्यास त्यांचा फायदा घ्या. व्यवसायासाठी योग्य वेळ साधून निर्णय घ्या. 3. नातेसंबंधातील गोडवा. 2025मध्ये तुमच्या नातेसंबंधामध्ये सौहार्द आणि प्रेम येईल. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. पूर्वीचे वाद मिटतील आणि एकोपा वाढेल. प्रिय व्यक्तीसोबत नाते अधिक गोड होईल. नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. जुने मित्र पुन्हा जोडले जातील. सामाजिक वर्तुळ वाढेल. संवाद वाढवा. कोणत्याही ताणावर शांतपणे चर्चा करा. कुटुंबासाठी वेळ द्या. आरोग्य. 2025मध्ये तुम्हाला आरोग्याच्या आघाडीवर सकारात्मक बदल दिसतील. शारीरिक आरोग्य सुधारेल. नियमित व्यायाम केल्यास फिटनेस टिकून राहील आणि मानसिक ताणतणाव कमी होईल. ध्यान आणि योगाच्या माध्यमातून शांतता मिळेल. चांगल्या सवयी लावा. आहार संतुलित ठेवा आणि झोप पूर्ण घ्या. आरोग्याच्या तक्रारी लहान असल्या तरी दुर्लक्ष करू नका. डॉक्टरांचा सल्ला घेऊन नियमित तपासणी करून घ्या. वैयक्तिक विकास आणि आत्मविश्वास. 2025मध्ये तुम्ही आत्मविश्वासाने भरून जाल. नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल. आध्यात्मिकतेकडे कल वाढेल. तुम्ही स्वतःला आव्हाने देऊन त्यातून यशस्वी होण्यासाठी प्रयत्नशील राहाल. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. दीर्घकालीन उद्देशांवर लक्ष केंद्रित करा. महत्त्वाचा कालखंड. 1 मार्च जुलै 2025 आर्थिक सुधारणा आणि करिअरची प्रगती होईल. नवीन व्यवसाय करण्यासाठी हा काळ उत्तम असेल. 2 ऑक्टोबर ते डिसेंबर 2025 नातेसंबंधातील गोडवा वाढेल. मोठ्या आर्थिक लाभाचा योग आहे. 2025मध्ये आलेल्या संकटांवर मात करण्यासाठी 2025मध्ये काही उपाय करणे फायदेशीर ठरेल. हनुमान उपासना. दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा पठण करा. मंदिरात नारळ अर्पण करा. 2. दानधर्म. मंगळवारी लाल वस्त्र, तांबे किंवा गोड पदार्थांचे दान करा. गरजूंना अन्नदान करा. 3. मंत्र जप. ओम मंगलाय नमः या मंत्राचा जप दररोज 108 वेळा करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नियमितपणे केल्यास तणाव कमी होईल. 4. ध्यानधारणा आणि योग. रोज 15 ते 20 मिनिटे ध्यानधारणा करा. प्राणायाम करून मन शांत ठेवा. 5. ज्योतिष उपाय. मंगळ ग्रहासाठी लाल मुंग्या, माणिक सारख्या रत्न धारण करा. नकारात्मक कमी करण्यासाठी शनीसाठी काळ्या रंगाचे दान करा. तुमच्या मेहनतीला आता फळ मिळणार आहे. जीवनात अनेक सकारात्मक बदल होतील, ज्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास वाढेल. संकटांचा काळ संपूर्ण मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा कालखंड सुवर्णमय होणार आहे. मेहनत सुरूच ठेवा, योग्य संधी ओळखा आणि धैर्याने पुढे वाटचाल करा.
2025चा पहिला काळ कदाचित आव्हानात्मक असेल, परंतु मेष राशीच्या व्यक्तींनी आत्मविश्वासाने आणि संयमाने या काळावर मात केली तर नंतरच्या काळात आयुष्य आणि समृद्ध आणि आनंदी होईल. गृहस्थिती हळूहळू तुमच्यासाठी अनुकूल होत जाईल, त्यामुळे प्रयत्न सुरू ठेवा आणि योग्य संधींचा लाभ घ्या. 2024च्या संघर्षानंतर 2025मध्ये मेष राशीला सकारात्मक बदलांचा अनुभव येईल. प्रत्येक क्षेत्रात प्रगती, आनंद आणि यश मिळेल. तुम्हाला ग्रहांची अनुकूलता लागेल, त्यामुळे संधी साधा, मेहनत करा आणि सुखाच्या दिवसांचे स्वागत करा. तुमचा वेळ आता सुरू होत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ मेष राशींच्या लोकांसाठी शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.